शिवसेना उबाठा गटाचे आंदोलक माझे जुने सहकारी आहेत. मराठवाड्यामध्ये माझा चांगला संपर्क आहे आणि त्यामुळे यातील निवेदन देणारे हे काही नवीन नाही. यांनी दिलेल्या निवेदनातील सर्व मुद्द्यांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असं आमदार प्रदीप जयस्वाल यांनी म्हटलंय.
खरं पाहिलं तर या शहरामध्ये एकच पक्ष नव्हे तर सर्व पक्षाचे लोक मला या ठिकाणी आदर करताय आणि आज त्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. मी यांना मोर्चा यायचा पोलीस आले म्हणजे आम्ही तिथं अडवतो, म्हणलं घरी येऊ जा, काय अडचण नाही, कारण की ते आपले प्रश्न मांडायला या ठिकाणी येणार आहे, तर काही काही वादविवादाचा प्रश्न नाही. आणि खरंच आजही तुम्हाला सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्हे तर मराठवाड्याच्या बाहेरपर्यंत माझ्यावर प्रेम करणारे लोक मला मिळाले. मी नशीबवान समजतो की ज्याचे ज्याची लोकसंख्या माझ्या मतदारसंघामध्ये शिव जयस्वालची लोकसंख्या नऊशे पन्नास आहे आणि तिसरा टर्म तरी मी आमदार होतो. त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की सर्व समाज माझ्यावर किती प्रेम करतो.
जयस्वाल सर, दुसरा एक प्रश्न असा आहे, जे आता आंदोलन करण्यासाठी तुमच्या इथं आले होते त्यामध्ये काही आजी नगरसेवक होते, काही माजी नगरसेवक, काही भावी नगरसेवक आहेत, काही संकेत आहेत का पुढच्या मनपा निवडणुकीचे?
हा,
एक एका बाजूला आझाद, दुसऱ्या बाजूला सर्व नगरसेवक या ठिकाणी, काही असेल?
असं त्या विषयावर आपल्याला आम्ही त्या विषयावर चर्चा करणार नाही, कारण शेवटी आमची युतीचे प्रश्न आहे, त्याच्यामध्ये वर जे ठरलं नाही त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के या ठिकाणी जाऊ, ते चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढू आणि कुठल्याही परिस्थितीत महापालिका ताब्यात.
काही संपर्कात आहे तुमच्या कोणी? येत्या काळामध्ये काही आजी माजी नगरसेवक तुमच्या प- मध्ये प्रवेश करतील असे काय आहे संपर्कात
काय आता बाबा माझी दहा नगरसेवक तुम्ही पहिले आले आमच्याकडे,
अजून काही?
अजून काही आले तर आम्ही सर्वांना स्वागत करतो, कारण शेवटी आम्ही बरोबर काम केलेले लोक आहे. चाळीस चाळीस वर्षे आम्ही काम करत असताना कधी भेदभाव कधी कोणावर केला नाही आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व लोक एकत्र यासाठी काम केलेले म्हणून सर्व माझा ते आदर करतात. मी त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो.
तुम्ही ठाकरे ठाकरे बंधू दोघं एकत्र येण्याची चर्चा आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, काय वाटतं, एकत्र आले येऊ शकतात का? आणि आले तर काय परिणाम महायुतीवर होईल?
मी त्या विषयावर बोलणार नाही, कारण की शेवटी ते त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे आणि त्या कुटुंबामध्ये त्यांनी यावं, एक दुसऱ्याने यावं, कोणाला वाईट वाटायचं कारण नाही. आम्हालाही.